कापशी भागामधून जाताना हे वडाचं एक झाड लागतं, जुनंच आहे बरंचसं, त्याला किती पारंब्या सुटतात बघा.
त्याच्यानंतरची एक कमेंट आहे की मी बारामतीचा आहे, इकडे चिकन थाळीचे रेट 170 ते 210 असे आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही आता बाहेर चाललो आहे. तुम्ही म्हणा रोज रोज बाहेर कुठे जातो, तर आज जायचं आहे हॉस्पिटलला. निपाणीला चाललो आहे मी, तिकडे नर्सिंग होमला, कारण तिकडे वाईफची सिस्टर ॲडमिट आहे. तर ही कापशीच्या पुलावरती हे एक झाड आहे जुनं वडाचं, त्याला बघा पारंब्या किती फुटलेत. तर मी आता कापशी भागातून का चाललो आहे, कारण जे आता गेलेत तिकडं ते साहित्य काय घेऊन गेले नाहीत आणि आज डिलिव्हरी होणार म्हणून सांगितलं आहे. त्याच्यामुळे आम्ही पहिला बेलेवाडीला गेलो होतो, तिथं बॅगा वगैरे त्यांचे कपडे वगैरे सगळे घेतले आणि आता आम्ही चाललो आहे मुगळी, त्याच्यानंतर लिंगनूरमध्ये बाहेर पडणार आणि तिथून जाणार निप्पाणीकडे. तर आता आम्ही आलो आहे जैनाळमध्ये. इथे या डोंगरावरती पवनचक्कीचं काम आता तुर्तातच झालं आहे, त्या तुम्हाला दिसत असेल तर 5 ते 6 काहीतरी पवनचक्क्या इथे चालू झाल्यात. आता इथून जैनाळमधून लिंगनूर फाटा जास्त लांब नाही आहे. लिंगनूर फाट्याला एकदा पोचल्यानंतर मग तिथून आपल्याला लगेचच कर्नाटकची हद्द चालू होईल. आम्ही आता आलो आहे हॉस्पिटलमध्ये, आता निपाणीतून परत गावी चाललो आहे.
तर मित्रांनो, निपाणीतून आम्ही आता आलो आहे हॉटेलमध्ये. बराचसा उशीर झाला आहे, पण एक विषय होता जो तुमच्याबरोबर मला बोलायचा होता. मध्यंतरी मी तुम्हाला म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं की तुमच्या भागामध्ये चिकन थाळी आपली आहे रेग्युलर, ती किती रुपयाला आणि त्याच्यामध्ये काय काय आयटम मिळतात आणि चिकनचे पीस किती मिळतात, याच्यावरती बरेचसे लोकांनी उत्तरं दिलेत. त्यातले काही कमेंट्स मी तुम्हाला आज सांगतोय, म्हणजे काय काय पाठवलं होतं आणि त्यासंबंधी माझं उत्तर काय. तर मित्रांनो, अनिकेत जाधव यांची एक कमेंट आहे की त्यांनी सांगितलं की दादा त्या बोलणाऱ्याला बोलाय काय जातं आहे. त्यांच्या भावकीमध्ये कोणतरी एक मेंबर होता, त्याने हा व्यवसाय केला होता, त्याच्यामध्ये जेवण, ड्रिंक वगैरे सगळी सोय होती, ती असूनसुद्धा त्यांनी ते बंद केलं परवडेना म्हणून शक्यतो, आणि दुसऱ्याला कोणाला तरी चालवायला दिलं आहे. दादा तुमचा तर भाड्यावरती आहे जी जागा आहे ती, आणि वरून कामगारांचा पगार, त्यामुळे खरंच तुम्ही थाळी व्हॅल्यू फॉर मनी आहे, फुल सपोर्ट. तर thank you Jadhav साहेब. त्यांना म्हणायचं होतं की ह्या बिझनेसमध्ये परवडत नाही तसं, तुम्ही एवढ्या कमी किमतीला एवढ्या मेनू देत आहेत आणि क्वालिटीचं जेवण देत आहेत. त्यांच्या भावकीतला पण कोणाचा तरी बिझनेस होता आणि त्यांना एक अनुभव आहे की हा हॉटेल त्यांनी बंद केलं, त्यांच्या भावकीतला जो मेंबर होता त्यांनी, आणि दुसऱ्याला चालवायला दिलं. बार वगैरे असताना सुद्धा त्यांना तो धंदा परवडला नाही. त्याच्यानंतर एक आहे मोटिवेटेड अफेअर्स म्हणून नाव आहे त्यांचं आहे. तर आमच्या इकडे तुमची थाळी 100ला भेटते नगरला. त्यांची एवढीच कमेंट आहे. त्यांना मला विचारायचं आहे की म्हणजे 100ला थाळी मिळते, आमच्याकडे 99 रुपयाला पण चिकन थाळी मिळते बिद्रीवरती, पण त्या थाळीला आयटम काय काय देतात आणि त्या थाळीची क्वालिटी कशी आहे त्यासंबंधी पण त्यांनी सांगावं. त्याच्यानंतर एक कमेंट आहे एस खेत अमर म्हणून काहीतरी, 5 पीसेस असतात सगळीकडे, 190 रुपये थाळी त्यांच्याकडे आहे. म्हणजे ते म्हणतात की सगळीकडे 5च पीस देतात चिकनच्या प्लेटमध्ये, आणखीन 190 रुपये थाळी आणि आपली 150 रुपयाला थाळी आहे, जवळपास 40 रुपयाचा फरक आणि आयटम भरपूर देतो आपण. त्याच्यानंतर एक कमेंट आहे की पुणे चिकन थाळीमध्ये जे रेट आहे ते 200 आहेत. आयटम त्याला 3 रोटी, राईस, चिकन मसाला आणि रसा आणि चिकन रस्सा आहे. म्हणजे बरेचसे आयटम आपल्यापेक्षा कमी आहे, तर त्याचा रेट 200 रुपयेपर्यंत आहेत. म्हणजे खूपच महाग. पुणे आहे म्हटल्यानंतर साहजिकच तेवढं महाग असणार आहे. त्याच्यानंतर निखिल म्हणून आहे, त्यांची एक कमेंट आहे, भाऊ आमच्याकडे नाशिक जिल्ह्यामधून आहे त्यांची कमेंट, मालेगावला 120 रुपयाला चिकन प्लेट येते, त्यात पाच पीस चिकन येतं, आणखीन चपाती भाकरी राईस वेगळी घ्यावी लागते. तुमची प्लेट बघून तुम्हाला परवडतं कसं हा प्रश्न पडतो. म्हणजे त्यांच्याकडे चिकन प्लेट फक्त 120 रुपयाला आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर चपाती भाकरी राईस म्हणजे अलाकाट पद्धतीचं असावं कदाचित, थाळी नाही आहे. तर हे जर घेतलं तर त्यांचं 200च्या पलीकडे बिल जाऊ शकतं, मे बी 200-250 रुपये. तर आपली जी थाळी आहे ती तुम्हाला कशी काय परवडते असं त्यांनी प्रश्न विचारला आहे. आता ही थाळी आपल्याला परवडते कारण बऱ्याच लोकांना माहिती आहे आम्ही स्वतः सगळे मॅनेजमेंट बघतो. जेवणाचं मेन आचार्याचा पगार असतो तो, सॅलरी कॉस्ट तिकडे कमी होते, आम्ही स्वतःच बनवतो, त्याच्यामुळे ही थाळी आपल्याला परवडते. त्याच्यानंतर एक कमेंट अशी आहे की तुमचे पीसेस जास्त आहेत, तुम्हाला परवडतं कसं एवढ्या कमी प्राईसमध्ये? त्यांचं पण सेमच आहे, म्हणजे पीस जे वगैरे क्वांटिटी देत आहे ती बरोबर आहे, जास्तच आहे म्हणतायत ते, आणखी एवढ्या कमी रेटला कसं काय परवडतं तुम्हाला, हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. म्हणजे ज्यांनी हॉटेलचा बिझनेस ज्यांना माहिती आहे किंवा ज्यांना बिझनेसविषयी थोडंफार नॉलेज आहे त्या लोकांना बऱ्यापैकी हा प्रश्न पडतो की एवढे जास्त आयटम देऊन एवढ्या कमी प्राईजला तुम्हाला चिकनचं ही जी थाळी आहे ती परवडते कशी काय? तर त्याला उत्तर जे आता मगाशी दिलं ते सेमच आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट कमेंट एक होती की रत्नागिरीमध्ये चिकनची थाळी आहे 150 रुपये, त्याच्याबरोबर भाकरी 2, चिकन फ्रायची 1 प्लेट, चिकन रस्सा वाटी, भात कांदा लिंबू सोलकढी, बॉईल अंडा 1, कोकणी जेवण. तर त्यांच्याकडे पण सेम रेट आहे 150, पण आयटम आपल्यापेक्षा थोडे कमीच आहेत. बाकी त्यांनी लिहिले कोकणी जेवण. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट कमेंट केले मिस्टर फौजी यांनी, तुम्ही कितीही चिकन वाढवले तरी नकारार्थी लोक अशा कमेंट करणारच साहेब, सर्व लोकांना खुश ठेवणं अवघड आहे. जी थाळी आहे ती खूप छान आहे. हे आपले रेग्युलर व्ह्युअर आहेत, यांची बरेच वेळाला कमेंट येते, म्हणजे प्रत्येक व्हिडिओलाच कमेंट येते. Thank you तुम्ही कमेंट केल्याबद्दल. त्यांचं मत स्पष्टच आहे, नकारात्मक लोक हे असतातच. आता प्रत्येकाला आपण जे करतोय ते आवडेल असं नाही, 100तले एक 20-30 लोक असे असणार ज्यांना ते खटकणार कुठं ना कुठेतरी, तर त्यांना इग्नोर करा. आपली थाळी खूप छान आहे असं बोलतायत ते.
त्याच्यानंतरची एक कमेंट आहे की मी बारामतीचा आहे, इकडे चिकन थाळीचे रेट 170 ते 210 असे आहेत आणि त्यामध्ये रस्सा आणि सूप, चिकन फ्राय नाहीतर चिकन मसाला, राईस, भाकरी नाहीतर रोटी <clears throat> 210 वगैरे रेट असेल तर बॉइल्ड एग, म्हणजे 210पर्यंत जर रेट असेल तर बॉइल्ड एग, नाहीतर बॉइल्ड एग नाही, त्याची थाळी 170 रुपये आहे. तर त्याच्यानंतर ते लिहित आहेत की काही गरज नाही आहे चेंजेस करायची, तुम्ही चिकन 65 ग्रीन चिकन यामध्ये देखील तुम्ही पीस देताय, हेच पाहून वाटतंय कसं काय परवडतंय तुम्हाला. परत आणि एकदा त्यांचं पण तेच मत आहे, कारण ज्याला त्याला असं असतेच, आस असतेच की प्रॉफिट जास्त व्हायला पाहिजे, पण तुम्ही सर्व गोष्टी बॅलन्स करून चालताय हे भारी. खरंच काही चेंजेस करायची गरज नाही. हां, असेल तर हॉटेलच्या इनर साईडची लाईटिंग वाढवा, प्रकाश कमी वाटतो. आणखीन इंस्टाग्रामला मिनी vlog नाही तर रील्स पोस्ट करा, खूप रीच वाढेल. तर नक्कीच इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती किंवा आपल्या यूट्यूबवरती पण रील्स बनवायला सुरू करणार आहे आम्ही, कारण बरेच आपले सबस्क्रायबर आहेत जे त्याविषयी सांगतायत मला, आणि तुम्ही एवढं सांगताय त्या अर्थी करणं मला भागच आहे. आणि जर त्यांना खरोखर चॅनलला रीच मिळत असेल तर करायला काय हरकत आहे. मान्य आहे वेळ भेटत नाही, पण या गोष्टीसाठी मी आत्तापासून नक्की वेळ काढेन. तर त्यांचं पण मत आहे थाळी वगैरे वाढवायची काही गरज नाही, जी देत आहे ती खूप देत आहे आणि ते परवडतं कसं काय. त्याच्यानंतरची एक कमेंट आहे इचलकरंजीहून. मी इचलकरंजीचा आहे, आमच्या इथे चिकन मसाला थाळी 180 रुपयाला मिळते. त्यात चिकन मसाला एक प्लेट, अंडी वाटी, तांबडा पांढरा रस्सा आणि रस्सा, सोलकढी, रोटी, राईस अनलिमिटेड मिळतं. चिकन प्लेटमध्ये 5 ते 6 पीस असतात. चिकन डबल प्लेट 240 रुपये, फ्राय आणि मसाला येते, प्लेट येते. म्हणजे जे फ्राय आणि मसाला जी येते स्पेशल थाळी चिकनची असेल त्यांची 240 रुपये, जी माझ्याकडे 220 रुपयाला आहे. बाकी बरेचसे आयटम म्हणजे जसे ग्रीन चिकन आणि चिकन 65 त्यांच्या थाळीला नाही आहे. रोटी आणि राईस अनलिमिटेड असावा कदाचित. आज हॉटेल बंद ठेवलं आहे कारण तुम्हाला माहिती आहे मी तिकडे निपाणीला गेलो होतो, तिथून यायला आम्हाला बराचसा उशीर झाला. आणखीन आता वेळ नाही आहे हॉटेल चालू करायची, कारण बरंचसं मटेरियल वगैरे मार्केट वगैरे काहीच आणलेलं नाही आहे आम्ही. जसं आलो तसं हॉटेलमध्ये आणखीन मग थोडीशी क्लिनिंग वगैरे केली, आणखीन मग हा व्हिडिओ करतो आहे फायनल. तर मित्रांनो अशा बऱ्याचशा कमेंट आल्या, ज्यांच्या आता कमेंट मी घेतली नाही त्यांना आता सॉरी बोलतो, कारण आता जर व्हिडिओ सगळ्यांच्या कमेंट वाचत बसलो तर बराचसा व्हिडिओ लांब होऊ शकतो. आज आम्ही निपाणीला गेलो होतो कारण वाईफची बहीण जी आहे ती त्यांची डिलिव्हरी झाली, त्यांना मुलगा झाला, तर तिथं आम्हाला बराचसा उशीर झाला इकडे यायला हॉटेलमध्ये. आणखी मग येऊन परत मार्केट वगैरे काहीच केलं नव्हतं, जसा फोन आला तसं आम्ही तिकडे गेलो होतो निपाणीला. तिथून यायला उशीर झाला, मार्केट वगैरे काहीच न केल्यामुळे आज हॉटेल चालू नाही करू शकत आम्ही. आज हॉटेल बंदच राहणार आहे. आज गुरुवार आहे, ग्राहक कमी असतं, पण आपल्याला इच्छा नव्हती हॉटेल आज बंद ठेवायची, पण काही गोष्टी अशा असतात की नाईलाजानं हॉटेल बंद ठेवावं लागतं.
तर असो, बाकी उद्या आपण हॉटेल चालू करणारच आहोत. बऱ्याच लोकांनी मला सजेशन दिले आणि परवा जे आपले सबस्क्रायबर येऊन गेले त्यांनी पण सांगितलं होतं की रीच पाहिजे असेल चॅनलला, लवकर ग्रो करायचं असेल तर तुम्ही रील्स पोस्ट करत जा. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, रील्स खूप महत्त्वाचे आहेत. तर मी नक्कीच आज उद्यापासून प्रयत्न करणार या रील्स वगैरे अपलोड करण्याचा. त्याच्यासाठी आता मी चॅलेंज घेणार आहे 80 दिवसाचं, 80 डेज. तर बघू कसा त्यांना रिस्पॉन्स चांगला भेटतो किंवा ग्रो मिळते. जर भेटत असेल तर अपकमिंग जे यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी हे चांगलंच राहणार आहे की कोणत्या गोष्टीने यूट्यूब चॅनलला लवकर रीच मिळू शकते. माझे daily vlog असतात, daily vlog पण अपलोड होत जातील. आणखीन जे आपलं रील्स वगैरे आहेत ते आपण अपलोड करेन मी रोजच्या रोज. याचं टायमिंग थोडंसं चेंज होऊ शकतं. आपला जो daily vlog आहे आज वेळ नसल्याकारणानं हा व्हिडिओ संध्याकाळी अपलोड होईल. बाकी जे आपलं रील्स वगैरे आहेत, मिनी vlog आहे ते संध्याकाळचं अपलोड करेन. आपला daily vlog आहे तो सकाळचा ठेवेन. असं दोन टाईमला मी व्हिडिओ अपलोड करेन. तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा त्या जे माझे रील्स किंवा मिनी vlog कसे होतात ते पण सांगा. आणखीन daily vlog आजचा कसा झाला, कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.